आत्ताच आपल्या महाराजांनी आरडून, हा पाठ झालंय तुमच्या, ओरडून सांगितले की शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही, शिक्षण हीच काळाची गरज आहे. पण ध्यान देऊन ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यांनी मुस्लिमांना सळो की पळो करून सोडलेले होते. एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांची सैन्यांनी एक लढाई जिंकली आणि महाराजांसमोर नजराणा म्हणून काही खजिना आणि कल्याणच्या सुभेदारांची सून हजर केली. कल्याणच्या सुभेदारांची सून महाराजांसमोर उभी आहे. महाराजांनी तिच्याकडे पाहिले, मान खाली झुकलेली आहे, परंतु मनात विचार करत आहे, अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं मुघलाई घाबरते, महाराजांचं नाव घेताच शत्रू सुद्धा थरथर थरथर कापतो, अशा राजांचा चेहरा एकदा बघावाच. म्हणून तिने मान वर केली. तिने छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिले, महाराजांनी तिच्याकडे पाहिले आणि राजांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, वा क्या सौंदर्य आहे, अशीच आमची आई असते, अशीच आमची आई असते, सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो, आम्हीही सुंदर झालो असतो. वदले छत्रपती, वदले छत्रपती. महाराजांनी तिला आई मानले आणि आदेश दिला, यांना आमच्या मासाहेब समजा आणि मासाहेब म्हणून खणा नारळानं यांची ओटी भरा आणि सन्मानानं यांची बोळवण करा. हे उद्गार, हे वाक्य फक्त सुसंस्कारित आणि सुसंस्कारित राजाच बोलू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले कारण महाराजांजवळ सुसंस्कार होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले ते सुसंस्काराच्या जोरावरच. मग सर्वांनी सांगा काय श्रेष्ठ आहे?
काय श्रेष्ठ आहे? मोठ्याने सांगा, काय श्रेष्ठ आहे? सुसंस्कारच श्रेष्ठ आहे. म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एकदा सर्वांनी आनंदाने जयघोष करूया. सर्वांनी म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मोठ्याने म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा. छत्रपती शिवाजी महाराजांजवळ सुसंस्कार होते, म्हणून या जगामध्ये सुसंस्कारच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? आता हे महाराज काय सांगतात ते आपण पाहू. विठ्ठल विठ्ठल.
आत्ताच आपल्या महाराजांनी सांगितले की सुसंस्कारच श्रेष्ठ आहे. पण मला सांगा, हे सुसंस्कार सुद्धा शिकवावेच लागतात ना? हे योग्य आहे, हे अयोग्य आहे, हे सुद्धा शिकावंच लागतं ना? शिकावंच लागतं ना? म्हणजे शिक्षण हेच महत्वाचं आहे. तुम्ही म्हणाल महाराज, शिक्षण श्रेष्ठ की सुसंस्कार श्रेष्ठ?
सुसंस्कार श्रेष्ठ का शिक्षण श्रेष्ठ?
शिक्षण श्रेष्ठ की सुसंस्कार श्रेष्ठ?
सुसंस्कार श्रेष्ठ का शिक्षण श्रेष्ठ? तर ऐका,
ध्यान देऊन ऐका. शिक्षणासाठी आपण कितीतरी पैसा खर्च करतो.
सुसंस्कारासाठी पैसे खर्च करावे लागत नाही.
माणसाला दोन डोळे असतात, पण शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे.
शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे, पण सुसंस्कार ही त्या डोळ्यांची दृष्टी आहे.
शिक्षणाला जाती धर्माचा विकार नाही.
सुसंस्कार जाती धर्माचा विकारच ठेवत नाही.
शिक्षण विद्या हे धन आहे, ते कोणीच चोरू शकत नाही.
सुसंस्कार हे महाधन आहे, ज्याने चोरले त्याचे सुद्धा कल्याणच आहे.
विद्वान सर्वत्र पूज्यते, म्हणजे शिक्षण हे पूजनीय आहे.
विद्या विनयेन शोभते. विनय म्हणजे सुसंस्कार. सुसंस्कार माणसाला वंदनीय बनवते.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
सुसंस्कार वाघिणीच्या दुधाचे मंथन काढलेले नवनीत म्हणजे लोणी आहे.
शिक्षणाशिवाय आपण जगूच शकत नाही.
सुसंस्काराशिवाय आपण तरूच शकत नाही.
शिक्षणाने माणूस शहाण्यातला शहाणा बनतो. उदाहरणार्थ डॉक्टर विजय भटकर, डॉक्टर अब्दुल कलाम.
सुसंस्काराने माणूस महानात महान बनतो. उदाहरणार्थ स्वामी विवेकानंद, ज्ञानेश्वर महाराज.
शिक्षणाने माणूस पैसा धन कमवतो.
सुसंस्काराने माणूस पैसा धन व्यवस्थित खर्च करतो.
शिक्षणाने माणूस कधीच उपवाशी राहू शकत नाही.
सुसंस्काराने माणूस कोणालाच उपवाशी राहू देत नाही.
म्हणून आता माझ्या लक्षात आले का नुसते शिक्षण असून चालणार नाही, नुसते शिक्षण असून चालणार नाही, त्याला सुसंस्काराची जोड पाहिजे.
आता माझ्याही लक्षात आलं, नुसते सुसंस्कार असून चालणार नाही, त्याबरोबर शिक्षणाची गरज आहेच.
म्हणून शिक्षणाला हवी सुसंस्काराची साथ, शिक्षणाला हवी सुसंस्काराची साथ
आणि सुसंस्काराला हवा शिक्षणाचा हात, सुसंस्काराला हवा शिक्षणाचा हात.
आणि या दोघांनाही हवी
एकमेकाची साथ. दोघांनाही हवी एकमेकाची साथ.
दोघांनाही हवी एकमेकाची साथ. या दोघांची साथ ज्याने धरली नाही, या दोघांचाही ज्याने अंगीकार केला नाही, त्याने स्वतःचे घर बुडवले म्हणून समजा.
आणि हेच नाथ महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणातून सांगतात.
भुलोनी पामर आ भुलोनी पामर
भुलोनी पामर
मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा. सुर के नदियाँ हर दिशा से बहके सागर में, मेरे बादलों का रूप लेके बरसे हलके हलके. आज सोनिया दिन बरसे अमृताचा करू, आज सोनियाचा दिन. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आज सोनियाचा दिन बरसे अमृताचा करू, आज सोनियाचा दिन. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना अनभूत हरले, शाळा शिकताना अनभूत हरले. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
बोबडा बोली
का वाकुडा विचुका पाऊली
ते चोच करुणी माऊली.
रिजे जेवी.
झालेली सेवा प्रभूच्या चरणी अर्पण करते.
झालेली सेवा पांडुरंगरायाच्या चरणी अर्पण करते.
झालेली सेवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करते.
त्याचप्रमाणे या ठिकाणचे सर्वच टाळकरी मंडळी अगदी उत्कृष्ट प्रकारे कीर्तनाला साथ केली म्हणून त्यांचेही आभार मानते.
ज्यांच्यामुळे आम्हाला तुम्हा सर्वांचे दर्शन घडले असे असणारे शिवसाई टायगर ग्रुप, या ग्रुपने हा सर्व कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यांचेही आभार मानते, ऋण व्यक्त करते. त्याचप्रमाणे आमचे नंदू काका राजोळे यांनीच फोन केला होता कीर्तनासाठी. आत्ता पाठीमागं गावामध्ये वर्षश्राद्धाचा कार्यक्रम त्यांनी खूप सुंदर असं नियोजन केलं होतं. मोठा भव्य मन खूप सुंदर नियोजन होतं. जवळजवळ संपूर्ण तालुक्यात एवढं पब्लिक कधी जमलं नाही असे बरेचसे भाविक भक्त आम्हाला सांगत होते. आणि तिथंच या कार्यकर्त्यांनी कीर्तन ऐकलं होतं, म्हणून या ठिकाणी येण्याचा योग आला. म्हणून या शिवसाई टायगर ग्रुपचेही आभार मानते, ऋण व्यक्त करते.
त्याचप्रमाणे आजचे मृदुंगाचार्य उत्कृष्ट मृदंग वाजवला आणि कीर्तनाला साथ केली म्हणून त्यांचेही आभार मानते.
त्याचप्रमाणे गायनाचार्य हरिभक्तपरायण परमादरणीय सानप महाराज यांनी उत्कृष्ट प्रकारे साथ केली. महाराजांचा आवाज म्हणजे तोफखानाच आहे आणि कुळी कन्यापुत्र होती जे सात्विकता याचा हरिक वाटे देवा. एवढ्यावरती आवाज नेणं सोपं नाही. दीदीचा आवाजही खूप सुंदर आहे, म्हणून दोन्हीही महाराजांनी सुंदर साथ केली. इकडचे गायनाचार्य महाराजाचे बरं, सर्वच महाराजांच्या चरणी झालेली सेवा अर्पण करते.
दोन्हीही चोपदार
बघा ना कसे मावळेच दिसतात,
त्यांचेही आभार मानते.
त्याचप्रमाणे विण्यावाले बाबा, शूटिंगवाले काका, त्यांचेही आभार मानते.
पार्ट्या बदलणारे,
कीर्तनात झोपणारे नको का? तर कोणीही झोपले नाही म्हणून पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानते. सर्वच भाविक भक्त, त्याचप्रमाणे जमलेले सर्वच आमचे नातेवाईक, त्याचप्रमाणे पेटी मास्तर आमचे बंधू माऊली महाराज, तेही उत्कृष्ट कीर्तनकार आहेत, जुगलबंदी कीर्तन ते सुद्धा करतात. त्याचप्रमाणे साऊंड सिस्टीमवाले नंदू भाऊ, त्यांनी उत्कृष्ट साऊंड सिस्टीम दिली म्हणून त्यांचेही आभार मानते, ऋण व्यक्त करते. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानते आणि या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देते, कारण त्यांनी शिवजयंती निमित्त डीजे न लावता कीर्तन ठेवले. तरुण मंडळ असून सुद्धा कीर्तन ठेवले. बघा, डीजे जर लावला असता तर काही काही तरुण पोरं असते या ठिकाणी, पण आज या गावातील प्रत्येक घरातील एक ना एक सदस्य आहे, एक तरी सदस्य आहेच, म्हणून या मंडळाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहे. या मंडळाचे पुन्हा एकदा आभार मानते आणि या ठिकाणी सेवेला जय.
पूर्णविराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले कुठे वेडी कुठे उतरे.
करा क्षमा.
महाराज तुम्ही
आ नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
उठायचं नाही, दोन मिनिटं उठायचं नाही कोणी.
महाराज तुम्ही.
ताईंचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.